नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा सांगली मिरजमध्ये भाजपला दे धक्का. शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंह राजपूत यांचा मास्टर स्ट्रोक. भाजपचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष व माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांचा कार्यकर्त्यांसह भाजपला रामराम करत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मातोश्री येथे पक्षप्रवेश. तसेच प्रभाग क्रमांक 3चे प्रबळ उमेदवार पॉल चाको व सौ अर्चना पॉल चाको व राष्ट्रविकास सेना युवक आघाडीचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष फिरोज मुलानी यांचा जाहीर पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी उपस्थित शिवसेना सचिव तथा नेते खासदार विनायक राऊत, संपर्क प्रमुख उपनेते नितीन बानुगडे पाटील, संपर्क प्रमुख उपनेते अरुणभाई दुधवडकर, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, विश्वास कांबळे, नितीन जाधव, युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंह राजपूत हे उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.